चला, भारत Pakistan मॅच खेळूया. हा माझा पहिला बॉल आहे, कुठे टाकायचा बघूया. हा गेला आहे 80 किलोमीटर पर अवर्सला चालला आहे बॉल.
चला.
आणि हा मला पहिल्याच बॉल आहे आणि सिक्स टाकलाय.
ए, तो झोप हा.
आता आपण हा बॉल आपण ॲक्च्युली आता घेऊया याला लेफ्ट हँड.
झोप नाही, होमवर्क करून घे.
सात नको, आपण याला घेऊया.
काय रे?
सात हे टाकतो. आता हा बघू. अरे, थोडक्यात नो बॉल वाचलाय. 82च्या किलोमीटर स्पीडला चाललाय बॉल आणि हा परत एकदा सिक्स मारला. कुठला बॉलर काय माहिती.
आज बोलला येडा होत चाललाय, मोठा होत चाललाय तसा.
आता आपण बॉलर चेंज घ्या, भास्करला घ्या. काय बोलतो भास्कर, काय करतोय बघूया. हा, थोडंसं मागे घ्या. हा बॉल टाकू आपण ह्याला.
हो, चला.
हा, चल जाऊया जा. अरे, नो बॉल. अशा प्रकारे नो बॉल.
येईपर्यंत होमवर्क करून ठेवशील का?
आणि हा पूर्ण सिक्स मारलाय मला वाटतं पूर्ण. आपण अशा प्रकारे हरलेलो आहे. माझ्या.